पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मॉरिशसमध्ये अतिशय जिव्हाळ्याने स्वागत. पंतप्रधानांच्या आगमनामुळे अनिवासी भारतीयांमध्ये उत्साहाचं वातावरण. त्यांच्यासोबत आज पंतप्रधान साधणार संवाद. पंतप्रधानांच्या मॉरिशस दौऱ्यात सागरी सुरक्षा, क्षमता निर्मिती आणि व्यापार या क्षेत्रातल्या विविध करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांच्याकडून परदेशी स्थलांतर आणि परकीय व्यक्ती संबंधित विधेयक 2025 लोकसभेत सादर. मतदार यादीतील कथित फेरफार आणि लोकसभा मतदारसंघ पुनर्रचनेच्या मुद्द्यावरून काँग्रेस आणि द्रमुक सहित इतर विरोधी पक्षांचा राज्यसभेत गदारोळ. रस्ते अपघातांचं प्रमाण रोखण्यासाठी पोलिसांकडून मद्याच्या अंशासोबतच अंमली पदार्थ सेवनाबाबतची देखील तपासणी सुरू करण्यात येणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. विधान परिषदेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आज विशेष सत्राचं आयोजन. सत्ताधारी आणि विरोधक यांनी मांडलेल्या दोन स्वतंत्र प्रस्तावांवर चर्चा. म्यानमारमध्ये अडकलेल्या 283 भारतीयांची भारत सरकारकडून सुटका. आकर्षक नोकऱ्यांचा आमिष दाखवून सायबर गुन्हेगारीच्या कामांची भारतीयांवर सक्ती. स्वराज्यरक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरातून अभिवादन. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडून टीम ऑफ the टुर्नामेंटची घोषणा. विराट कोहलीसह 6 भारतीय क्रिकेटपटूंचा समावेश. आणि राज्यात कोकणात उष्णतेच्या लाटेसह उष्णदमट वातावरणाची स्थिती कायम. विदर्भात आजपासून 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन.